विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यू जी सीने नुकतंच दोन ड्युअल डिग्री प्रोग्रामच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन प्रसारित केलेलं आहे. या प्रसारित होण्याची तारीख पाच जून दोन हजार पंचवीस अशी असून यामध्ये प्रामुख्यानं आत्तापर्यंत आपल्याला कोणत्याही विद्यापीठातून दोन डिग्री एकाच वेळी कशा घेता येतात त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या सुधारित अ, योजना आणि सुधारित गाईडलाईन या परिपत्रकामध्ये मांडलेली आहे. त्यानुसार आपण हे परिपत्रक समजावून घेऊया. यामधल्या आपणा सर्वांना कल्पना आहे की एन ई पी दोन हजार वीसनुसार जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना एकाच वेळी त्यांच्या आवडीची, त्यांच्या क्षमतेची आणि त्यांच्या इच्छेनुसारचे दोन अभ्यासक्रम त्यांना पूर्ण करण्याच्या संदर्भातली मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजे एक अ, आपण अ, याच्या संदर्भातली एक चांगली संधी असं म्हणूया. एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये आपण ही जी बॅकग्राऊंड आहे ती आपणा सर्वांना कल्पना आहे की कशासाठी हे लागू केलं, काय केलं, याच्यात सं- यापूर्वी आपण खूपदा ऐकलेलं आहे. आता मुख्य आपण जी गाईडलाईन आहे ती समजावून घेऊया. तर या गाईडलाईनमध्ये काय सांगितलं आहे ते लक्षात घ्या की सुरुवातीला विद्यार्थी एकाच वेळी दोन डिग्र्या अशा परिस्थितीमध्ये घेऊ शकणार आहे, त्याची मार्गदर्शक तत्त्व जी आहे ती आपण समजून घेऊ. त्यातलं पहिलं तत्त्व आहे की एकाच वेळी विद्यार्थी दोन डिग्री घेऊ शकतो, परंतु ते एकतर ज्याला आपण फिजिकल मोडमध्ये म्हणजे प्रत्यक्ष उपस्थितीमध्ये असे दोन कोर्स करू शकतो. मात्र त्याच्यासाठीची एक महत्त्वाची अट अशी आहे की वर्ग वेळापत्रक जे म्हणतो आपण, क्लासरूम टाईमटेबल, हे दोन्ही अभ्यासक्रमांचं वेगवेगळं असायला पाहिजे. ते ओव्हरलॅप होता कामा नये, असं हे एक महत्त्वाचं यातलं अ, पहिली गाईडलाईन आहे. दुसरी गाईडलाईन जी आहे ती असं सांगते की a student can pursue two academic programs, one in full time physical mode and another in open and distance learning online mode, or up to two O D L oblique online program simultaneously. याचा अर्थ असा होतो की हे जे दोन शैक्षणिक अभ्यासक्रम विद्यार्थ्याला पूर्ण करायचे त्यातला एक हा फुल टाईम असला पाहिजे, प्रत्यक्ष उपस्थितीमधला, आणि दुसरा ज्याला आपण मुक्त विद्यापीठातले कोर्स म्हणतो किंवा डिस्टन्स लर्निंग मोडचे कोर्स म्हणतो, त्या मोडमध्ये तो असला पाहिजे. किंवा एकाच वेळी तुम्ही दोन्ही अभ्यासक्रम जे ओ डी एल म्हणजे ऑनलाईन डिस्टन्स लर्निंग मोड असतील, ऑनलाईन प्रोग्राम असतील, ते पूर्ण करू शकता. सोप्या शब्दामध्ये एक तुम्ही रेग्युलर विद्यापीठातला करू शकता, ज्याच्यासाठी तुमची फिजिकल अटेंडन्स गरजेचं आहे, प्रत्यक्ष उपस्थिती गरजेचं आहे, आणि एक मुक्त विद्यापीठातला किंवा ओ डी एल प्लॅटफॉर्मचा कोर्स तुम्ही निवडू शकता किंवा दोन्हीही ओ डी एलचे तुम्हाला निवडता येतील. नंबर तीन, degree or diploma programs under O D L oblique online mode shall be pursued with only such higher education institutes which are recognized by U G C oblique statutory council oblique Government of India for running such programs. म्हणजे हे डिग्री डिप्लोमा कोर्सेस जे तुम्ही करणार आहात त्याला उच्च शिक्षण संस्थांची, त्याचबरोबर यू जी सीची, त्याचबरोबर इतर ज्या स्टेट गव्हर्नमेंटच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कायदेशीर संस्था असतात त्यांची मान्यता असली पाहिजे आणि त्यांच्या मान्यतेनंच ते कोर्स सुरू असले पाहिजेत. नंबर चार, degree or diploma programs under these guidelines shall be governed by the regulations notified by the U G C and also the respective statutory professional councils whenever applicable. म्हणजेच या ज्या कायदेशीर संस्था असतात, रिकग्नाइज्ड बॉडी असतात, त्यांची त्यांना परवानगी असणं गरजेचं आहे. पाचवी महत्त्वाची गाईडलाईन आहे, these guideline shall come into effect from the date of their notification by the U G C. या सर्व सूचना या त्या तारखेपासून लागू असतील यू जी सीनं लागू केलेल्या. परंतु यामध्ये एक विद्यापीठानं, यू जी सीनं एक महत्त्वाची सूचना दिलेली, ती आपण बघूया की हे अभ्यासक्रम कोण पूर्ण करू शकणार नाही, एकाच वेळी कुठल्या डिग्री पूर्ण करता येणार नाही. तर the above guideline shall be applicable only to the students pursuing academic programs other than P H D programs. म्हणजे पी एच डी प्रोग्राम सोडता इतर सर्व अभ्यासक्रम हे तुम्हाला एकाच वेळी दोन डिग्री या तत्वानुसार पूर्ण करता येतील, परंतु पी एच डी करत असताना मात्र तुम्ही दुसरा कुठलाही कोर्स करू शकणार नाही आहे. आणि या परिपत्रकातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंत या सर्व ज्या अटी होत्या, एकाच वेळी दोन डिग्रीचे हे जे नियम होते ते यू जी सीनं जी गाईडलाईन दिलेली होती, ज्या दिवशी हे परिपत्रक प्रकाशित केलेलं होतं त्या दिवसापासून लागू होत्या. परंतु आता मात्र या गाईडलाईनमध्ये यू जी सीनं असं सांगितलेलं आहे की यापूर्वीसुद्धा या नियमानुसार ज्यांनी ज्यांनी अशा एकाच वेळी दोन डिग्री पूर्ण केलेल्या असतील त्या सर्वांना त्या दोन डिग्रींचे उपयोग करून घेता येतील, त्या दोन डिग्रींचे फायदे हो फायदे होतील. म्हणजे पूर्वीही याच नियमात बसल्यानु बसल्यानुसार जर का तुमचे कोर्सेस पूर्ण असतील तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. विद्यार्थी मित्र हो, दोन डिग्रीच्या संदर्भात तुम्ही कोणकोणत्या दोन अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ इच्छिता, त्यात तुम्हाला कोणते अभ्यासक्रम आवडतील, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्या संदर्भात तुमच्या काही कॉमेंट्स असतील तर त्या ग्रुपला तुम्ही कॉमेंट्स करू शकता. हे हा आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.